नमस्कार मित्रांनो, जवाहर नगर, तालुका जिल्हा भंडारा येथील एका अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक पद भरतीविषयीची जाहिरात आलेली आहे. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहेत आणि या सर्व पदांना शिक्षण सेवक पद लागू आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळाच्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक बौद्ध दर्जाप्राप्त आदर्श शिक्षण संस्था सावरी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा द्वारा संचालित पूर्ण अनुदानावरील सरकारमान्य शाळेच्या खालील शाळेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरायची आहेत. तर यांच्या वेगवेगळ्या शाखेमधील रिक्त असलेल्या पदांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. तर पहिली शाखा आहे ग्रामविकास माध्यमिक शाळा कोंढी, जवाहर नगर, तालुका जिल्हा भंडारा येथे एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर त्यातील पहिले पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग नऊ ते दहा करिता रिक्त पदांची संख्या आहे एक. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदान. वेतन श्रेणी अठरा हजार रुपये मानधन. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित, बी एड. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण दिलेले आहे सेवानिवृत्तीमुळे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक, वर्ग सहा ते आठ करिता पूर्णकालीन, माध्यम आहे मराठी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदासाठी सोळा हजार मानधन मिळणार आहे. या पदाला लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए मराठी वाङ्मय, D Ed, B Ed, B P Ed व T E T, C T E T उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. नंतर यांच्या दुसऱ्या शाखेमधील रिक्त पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. मनोहरभाई पटेल हायस्कूल, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग सहा ते आठ करिता, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान आहे आणि या पदासाठी सोळा हजार मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित, डी एड किंवा बी एड तसेच T E T, C T E T उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग पाच करिता, यासाठी एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान आहे. सोळा हजार मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed व T E T, C T E T उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. तिसरे पद आहे ग्रंथपाल पूर्णवेळ, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान आहे आणि या पदासाठी चौदा हजार मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी व ग्रंथालय प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, ग्रंथालय शास्त्र पदविका असल्यास प्राधान्य दिले जाईल. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. नंतर आहे मनोहरभाई पटेल उच्च माध्यमिक विद्यालय, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील असा आहे.
पहिले पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग अकरावी बारावी कला शाखेकरिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान राहील आणि या पदासाठी वीस हजार इतके मानधन आहे. या पदाला लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए राज्यशास्त्र द्वितीय व बी एड. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण दिलेले आहे पदोन्नतीमुळे. नंतर आहे ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा सावरी, जवाहर नगर, तालुका जिल्हा भंडारा. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिले पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग एक ते पाच करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान लागू आहे आणि सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed व टी ए टी उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण दिलेले आहे सेवानिवृत्तीमुळे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग सहा ते आठ करता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान आहे आणि सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित विज्ञान, डी एड किंवा B Ed, T A T, C T E T उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. नंतर ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा कोंढी, जवाहर नगर, तालुका जिल्हा भंडारा. पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग सहा ते आठ करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान आहे आणि सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए इंग्रजी वाङ्मय व डी एड किंवा बी एड तसेच T A T, C T E T उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे आणि पद रिक्त होण्याचे कारण दिलेले आहे सेवानिवृत्तीमुळे. नंतर आहे ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा कोहळी टोला, तालुका स अर्जुनी, जिल्हा गोंदिया. पद आहे शिक्षण सेवक पूर्णकालीन, वर्ग सहा ते आठ करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शंभर टक्के अनुदान आहे आणि सोळा हजार इतके मानधन आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित विज्ञान, डी एड किंवा बी एड तसेच T E T, C T E T उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे आणि पद रिक्त होण्याचे कारण दिलेले आहे सेवानिवृत्तीमुळे. ही संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे या सर्व पदांना आरक्षण लागू नाही. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला सकाळी ठीक अकरा ते चार वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रांसह ग्रामविकास हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कोंढी, जवाहर नगर, तालुका जिल्हा भंडारा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या पदांसाठी जर पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि या सर्व पदांना शिक्षण सेवक पद लागू आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर भरपूर जाहिराती देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही चॅनलच्या लिंक दिलेल्या आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.